नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये प्रदर्शित झालेला बहुचर्चित मराठी चित्रपट म्हणजे Subodh Khanolkar लिखित दिग्दर्शित Dashavatar. कोकणाची पार्श्वभूमी असणारा हा चित्रपट, मुख्य म्हणजे दशावतारी लोककला आणि त्या लोककलेची पार्श्वभूमी घेऊन जे कथानक रचलं गेलं, लिहिलं गेलं आणि जे तुफान लोकप्रिय झालं, अशा कथानकाचा चित्रपट म्हणजे Dashavatar. Subodh Khanolkar लिखित दिग्दर्शित या मराठी चित्रपटानं बॉक्स ऑफिसवर तुफान यश मिळवलं. सुरुवातीपासून म्हणजे अगदी टीझर काय, पोस्टर काय, ट्रेलर काय, जेव्हा जेव्हापासून हे प्रदर्शित झालं तेव्हापासून या मराठी चित्रपटाची उत्कंठा वाढली आणि ज्या वेळेला सप्टेंबर महिन्यात हा चित्रपट प्रदर्शित झाला त्याच वेळेला त्याच महिन्यामध्ये अनेक मराठी चित्रपट प्रदर्शित झालेले होते. हिंदी चित्रपट सुद्धा त्या काळात प्रदर्शित झाले होते, पण या सगळ्यामध्ये आपलं अस्तित्व टिकवून धरलं हे Dashavatar चित्रपटाने. मुख्य म्हणजे Dilip Prabhavalkar यांचा कमाल अभिनय आणि त्यांनी साकारलेली व्यक्तिरेखा आणि Siddharth Menon यांनी साकारलेली माधवची व्यक्तिरेखा आणि पिता पुत्र यांच्यातलं नातं हे या चित्रपटातनं जे दाखवलं गेलं ते खूप गाजलं. गाणी सुद्धा लोकप्रिय झाली आणि मुख्य म्हणजे तरुण पिढी, आजची पिढी इतकंच नव्हे शाळेतली मुलं सुद्धा या मराठी चित्रपटाकडे वळली. चित्रपटाला खूप यश मिळालं आणि आनंदाची गोष्ट ही की आता Dashavatar हा मराठी चित्रपट 21 नोव्हेंबर 2025 या दिवशी मल्याळम भाषेत प्रदर्शित होतोय. प्रत्येक मराठी माणसासाठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण मराठी चित्रपटसृष्टीतला हा इतिहास म्हणायला हवा की पहिल्यांदाच मराठी चित्रपट हा मल्याळम भाषेमध्ये प्रदर्शित होतोय. म्हणजे बघा ना, मराठी चित्रपटांचं यश हे किती घवघवीत आहे आपल्याला यातनं पाहायला मिळतं. आणि भाषा वेगळ्या भाषेमध्ये हा चित्रपट प्रदर्शित होणं यामधनं मराठी चित्रपटाचं यश आपल्याला निश्चितपणे बघायला मिळतं. त्यामुळे मल्याळम भाषिक जे लोक आहेत ते सुद्धा या चित्रपटाचं स्वागत करणार आहेत आणि त्यांना त्यांच्या भाषेत हा चित्रपट बघण्याचा आनंद मराठी Dashavatar देतोय, ही निश्चितपणे उल्लेखनीय गोष्ट आहे. मराठी भाषा आणि मल्याळम भाषा अशा दोन्ही भाषेच्या प्रेक्षकांना हा चित्रपट नक्कीच आवडेल अशी खात्री आहेच. मराठी भाषिकांनी ते तर सिद्ध केलेलं आहेच, पण त्याचप्रमाणे अनेक अमराठी भाषिकांनी सुद्धा मराठी Dashavatar बघितलेला आहे आणि आता मल्याळम भाषेत जेव्हा हा चित्रपट प्रदर्शित होईल तेव्हा मल्याळम भाषिक सुद्धा या चित्रपटाला तुफान रिस्पॉन्स देतील. Siddharth Menon हा कलाकार, त्याची मातृभाषा मल्याळम आहे आणि त्यामुळे खास जे त्याचे फॅन्स आहेत ते मल्याळम भाषेत सुद्धा हा चित्रपट बघतील अशी आशाच नाही तर खात्री आहे. तेव्हा आपण दशावतारच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन करायला हवं Swami Krupa Creations तर्फे. हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.